याद है ना हंबीर, तू भी था उस लड़ाई में. उस दिन मुरारबाजी देशपांडे को तेरी यहां डाला था और यहां से निकाला था. बच्चों से क्या लड़ते हो? आओ हंबीर, हो जाए दो दो हाथ.
मुरारबाजीला तू बाण मारलास, पण लांबून हत्तीवर बसून. चुकून त्याच्या तडाख्यात सापडला असतास ना, तर मी फक्त मातीत पाडलाय, त्या देशपांड्यानी पुरंदरावर तुला उभा गाडला असता. जाऊन सांग तुझ्या त्या दिल्लीतल्या बापाला, पेडगाव लय हलका फटका होता. दक्षिण दिग्विजयाचा मोठा झटका अजून बाकी.
खरंच.